नऱ्हे परिसरात दिवसेंदिवस वाढत असलेल्या गुन्हेगारी घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी सिंहगड रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप धाईंगडे यांना निवेदन देत तातडीने कठोर कारवाईची मागणी केली आहे. नऱ्हे हे पुण्यातील एक महत्त्वाचे उपनगर असून येथे अनेक शैक्षणिक संस्था, रुग्णालय, औद्योगिक क्षेत्र तसेच मोठ्या प्रमाणात निवासी वस्ती आहे. परंतु गेल्या काही दिवसात या भागात कोयता गँगच्या घटनांमध्ये वाढ झाली असून धारदार शस्त्र बाळगून खुलेआम दहशत माजवण्याचे प्रकार घडत आहे. भूपेंद्र मोरे यांनी आपल्या निवेदनात सांगितले की गोकुळनगर परिसरात अलीकडेच कोयता गँगने वाहनांची तोडफोड केली आहे. तसेच एकावर जीवघेणा हल्ला झाला. या टोळक्यांकडे तलवारी, कोयते आणि इतर शस्त्रे असून त्यांचा वापर करून नागरिकांमध्ये भीती पसरवली जात आहे. मोरे यांनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलाय, तो म्हणजे नवले ब्रिज परिसरात खुलेआम सुरू असलेला वेश्या व्यवसाय. विद्यार्थिनी, महिला आणि स्थानिक नागरिकांना या गोष्टींमुळे मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. अनेक वेळा तक्रारी असूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही, जे अत्यंत खेदजनक आहे, असे मोरे यांनी नमूद केले. सिंहगड रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप धाईंगडे यांनी मोरे यांचे निवेदन स्वीकारताना सांगितले की या निवेदनातील सर्व मुद्द्यांवर तातडीने कारवाई करण्यात येईल. नऱ्हे परिसर गुन्हेगारी मुक्त करणे आणि नवले ब्रिज परिसरातील वेश्या व्यवसाय संपवणे हे आमचे प्राधान्य आहे. भूपेंद्र मोरे यांनी यावेळी नागरिकांनाही आवाहन केले की फक्त पोलिसांवर जबाबदारी सोडून चालणार नाही, नागरिकांनीही जागरूक राहून अशा प्रकारांवर लक्ष ठेवावे आणि आवश्यक ती माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवावी. सिंहगड रोड परिसरातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटना आणि नवले ब्रिज परिसरात सुरू असलेल्या बेकायदेशीर वेश्या व्यवसायावर तातडीने कारवाई होणे अत्यावश्यक आहे. पोलिसांनी दिलेले आश्वासन प्रत्यक्षात उतरले तरच नऱ्हेतील नागरिकांना दिलासा मिळणार आहे. सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांचे हे पाऊल जनहितासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. आरंभ पर्वकरिता लक्ष्मण साबळे, निवासी संपादक, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.